सूर्यवंशी कुटुंबानं पोलिसांना मोठ्या मनानं माफ करावं हे वक्तव्य धस यांच्याकडून झालं. धस यांच्या वक्तव्यामुळे गदारोळ सुरू झालाय, तो अजूनही शमलेला नाही.
त्यांना कोठडीत बंद करून मारला त्या सोमनाथला. त्याची आई एकटी बिचारी भांडी घासते, तिला खायला प्यायला काहीही नाही, तिच्या आजूबाजूला समर्थनार्थ कोणी उभं राहिलं नाही. मला वाटतं सोमनाथ सूर्यवंशीला न्याय द्यावा लागेल. आम्ही अपुरे पडतो, आम्ही कमी पडतो ते मान्य करतो मी, पण अशा जर हत्या गोरगरिबांच्या, दलितांच्या, मागासवर्गीयांच्या जेलमध्ये कोंडून व्हायला लागल्या तर बाबासाहेबांचं संविधान काय कामाचं?
परभणीच्या पोलीस कोठडीमध्ये सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली आहे, वारंवार आम्ही तेच सांगतो आहोत ना, पोलिसांच्या मारहाणीत जर त्याची हत्या झाली असेल तर त्याला गृह खातं जबाबदार आहे. गृह खातं जबाबदार असतील तर गृहमंत्री जबाबदार आहे. आणि गृहमंत्री आमचे वारंवार हे असं घडलंच नाही, असं घडलंच नाही हे सांगतायत, म्हणजे ते खोटं बोलतायत आणि पोलिसांनी त्यांना खोटी माहिती दिलेली आहे. मग याच्यावरती आता कारवाई कोणावरती करायची आहे? स्वतः गृहमंत्री प्रायश्चित घेणार आहेत का?
तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो, पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्याच्याचबरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू पोलीस कस्टडीमध्ये झाल्याच्या अनेक दिवसांपासून आपण मीडियावर बातम्या ऐकतोय, आपण लोकांच्या पण भावना ऐकतोय आणि काल ज्या पद्धतीनं तो रिपोर्ट समोर आला की पोलीस मारहाणीतच त्यांचा मृत्यू झाला, याचं गांभीर्य ओळखून राज्याचे मुख्यमंत्री त्यावर कडक ॲक्शन घेतील याबद्दल कोणाच्या मनात दुमत नाही. आज सर्वच पोलिसांना ते मोजमाप लावता येणार नाही. जसं खाकी वर्दीवर हात उगारणं हा कायद्यानं गुन्हा आहे, तसं खाकी वर्दीने सुद्धा कोणावर हात उगारून त्याला जीव घेणं हाही तितकाच मोठा गुन्हा आहे. त्यामुळे मुठभर पोलिसांनी तसं केलं म्हणजे सर्वच पोलीस दोषी आहेत असं म्हणता येणार नाही, पण जे कोणी दोषी असतील त्यावर सरकार कारवाई करणार.